नमस्कार. आजची सुरुवात एका मोठ्या आणि खरं तर चिंताजनक बातमीने करूया. उत्तर प्रदेशात वाराणसीमध्ये सायबर गुन्हेगारीचं एक खूप मोठं रॅकेट उघडकीस आलंय. शेअर बाजारात गुंतवणूक, मोठा नफा असं सगळं आमिष दाखवून लोकांची फसवणूक करत होते हे लोक. बनावट कॉल सेंटर्स चालवत होते आणि पोलिसांनी आता त्याचा पर्दाफाश केलाय. ही घटना फक्त वाराणसीपुरती नाहीये, नाही का? हे जे ऑनलाईन फ्रॉड्स वाढतायत त्याचं हे एक मोठं उदाहरण आहे. आपल्याकडे अर्थातच याची सविस्तर माहिती आहे. पोलिसांनी काय केलं, कसं केलं, आरोपी कसे काम करत होते आणि यातून काय काय समोर आलंय, हे सगळं आपण आज जरा सखोलपणे बघणार आहोत. विचार करा, एका फटक्यात एकोणतीस लोकांना अटक केली आहे, म्हणजे किती मोठं जाळं असेल हे. चला तर मग जरा खोलात शिरूया. हे सगळं सुरू कसं झालं, पोलिसांना सुगावा लागला कसा आणि एवढं मोठं ऑपरेशन होतं हे?
हो, खरंच ही खूप मोठी आणि एकदम प्लॅन करून केलेली कारवाई म्हणावी लागेल. सुरुवात झाली ती एका गुप्त माहितीमुळे. म्हणजे वाराणसी आयुक्तालयाचं जे सायबर क्राईम पोलीस स्टेशन आहे ना, त्यांना त्यांच्या सूत्रांकडनं पक्की खबर मिळाली या बेकायदेशीर कॉल सेंटर्सबद्दल. आणि नुसती खबर नाही, तर त्यांनी मग काय म्हणतात त्याला, पाळत ठेवली, पुरावे गोळा केले आणि मगच कारवाई केली. सुरुवातीला त्यांनी दोन मेन कॉल सेंटर्सवर छापे टाकले, पण तेवढ्यावर थांबले नाहीत. तिथून जी माहिती मिळाली त्याच्या आधारावर आणखी दहा संशयित ठिकाणांवर धाडी टाकल्या एकाच वेळी. यावरून त्यांचं कोऑर्डिनेशन किती चांगलं होतं हे दिसतं.
अच्छा, म्हणजे एका ठिकाणाहून धागेदोरे मिळत गेले आणि मग जाळं उलगडत गेलं. सुरुवात नक्की कुठून झाली? म्हणजे पहिलं ठिकाण कोणतं होतं?
जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार वाराणसीच्या सिगरा भागात राज टावर म्हणून आहे, तिथे हे रॅकेट सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तिथे जी कारवाई झाली त्यात तीन मुख्य आरोपी सापडले आणि मग त्यांच्या चौकशीतून सगळं बाहेर यायला लागलं आणि मग हळूहळू वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळून एकूण एकोणतीस जणांना पकडलं त्यांनी.
एकोणतीस लोक, धक्कादायक आकडा आहे हा. म्हणजे हे काही एक दोघांचं काम नव्हतं हे तर स्पष्टच आहे. पण इतके सगळे लोक मिळून नेमकं काय करत होते? त्यांची जी पद्धत होती फसवण्याची, म्हणजे मॉडस ऑपरंडी, ती काय होती नक्की? हे समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. त्यांची कार्यपद्धती समजली ना तर आपणही अशा फसवणुकीपासून कसं वाचायचं हे कळू शकतं. हे लोक ना खूप हुशारीने सोशल मीडिया वापरायचे, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप यावर एकदम आकर्षक जाहिराती टाकायचे. शेअर बाजारात गुंतवणूक करा आणि अगदी कमी वेळात प्रचंड नफा मिळवा अशी खोटी आश्वासनं. एका लाखाचे दहा लाख करा किंवा दर महिन्याला फिक्स उत्पन्न, असल्या भूलथापांना खूप लोक बळी पडतात सहज. आपण किती जाणकार आहोत असं भासवून विश्वास जिंकायचे आधी. मग पुढची स्टेप असायची की बनावट नफा दाखवणारे खोटे स्क्रीनशॉट्स किंवा व्हिडिओ पाठवायचे.
व्हिडिओ? कसले व्हिडिओ?
म्हणजे कसं, त्यांच्या सल्ल्याने गुंतवणूक केलेल्या लोकांना मोठा फायदा झालाय हे दाखवणारे. आणि ते इतकं खरं वाटायचं की समोरचा माणूस सहज फसायचा.
अच्छा, म्हणजे आधी आमिष, मग गोड बोलून विश्वास आणि मग खोटे पुरावे. वाह, एक प्रकारचा मानसिक खेळच की हा.
हो, विश्वास बसल्यावर मग?
मग एकदा का गुंतवणूकदाराचा पूर्ण विश्वास बसला की त्याला एक स्पेशल ट्रेडिंग अकाउंट उघडायला सांगायचे आणि अकाउंट उघडल्यावर खरा खेळ सुरू व्हायचा. हे फसवे लोक कोणत्या ना कोणत्या बहाण्याने त्या अकाउंटचा पूर्ण कंट्रोल म्हणजे ॲक्सेस स्वतःकडे घ्यायचे. सांगायचे की काळजी करू नका, आम्ही तुमच्यासाठी योग्य वेळी खरेदी विक्री करू.
बापरे, अकाउंटचा ताबाच त्यांच्याकडे.
मग?
मग काय, ते त्या गुंतवणूकदाराला सतत म्हणजे गरज नसताना शेअरची खरेदी विक्री करायला भाग पाडायचे किंवा त्याच्या नकळत करायचे आणि प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर प्रचंड ब्रोकरेज लावायचे. गंमत म्हणजे गुंतवणूकदाराला वरवर दिसायचं की नफा झालाय, पण तो फक्त कागदावरचा. खरी धक्कादायक गोष्ट तर ही आहे की जो काही तथाकथित नफा दिसायचा त्यातली जवळपास चाळीस टक्के रक्कम थेट या कॉल सेंटरवाल्यांच्या पर्सनल अकाउंटमध्ये जायची.
काय सांगताय, चाळीस टक्के?
हो, ब्रोकरेज फी, अमुक तमुक चार्ज अशा नावाखाली ते पैसे काढून घ्यायचे.
म्हणजे गुंतवणूकदाराच्या पैशातूनच त्याला नफा दाखवायचा आणि त्यातला अर्धा स्वतः हडप करायचा.
हा तर सरळ सरळ दरोडाच झालाय की. कोण कोण सापडला यात? काही मोठी नावं आहेत का?
हो, पोलिसांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार अटक केलेल्या एकोणतीस जणांपैकी काही नावं त्यांनी जाहीर केली आहेत. त्यात एक रितिका यादव आहे, वय पंचवीस, वाराणसीतल्या लक्सा भागातील. दुसरा आहे धीरज दुबे, वय चौतीस, तो जौनपूर जिल्ह्यातला आहे आणि विक्रम यादव, वय तेवीस, हा चंदोली जिल्ह्यातला. ही काही उदाहरणं आहेत. म्हणजे यात तरुण मुला-मुली पण मोठ्या प्रमाणावर अडकलेली दिसतात. कदाचित त्यांनाही झटपट पैशाचा आमिष दाखवला असेल.
आणि धाडी टाकल्या तेव्हा काय काय सापडलं? म्हणजे काही मोठी रक्कम किंवा महागड्या वस्तू? एवढे व्यवहार होते तर काहीतरी सापडायला हवं.
पोलिसांनी आत्तापर्यंत तीन मोबाईल फोन जप्त केले आहेत, सिम कार्ड सकट, आणि रोख रक्कम सापडली आहे फक्त तीन हजार आठशे तीस रुपये.
फक्त एवढी?
हो. आता ही रक्कम बघता वाटेल की व्यवहार छोटे असतील, पण तसं नाहीये.
मग बाकीचे पैसे कुठे गेले? हा प्रश्न येतोच मनात.
बरोबर. आणि इथेच तपासाचा खरा कस लागतो. सायबर गुन्ह्यांमध्ये काय होतं, पैसे लगेच अनेक बँक खात्यांमधून फिरवले जातात. डिजिटल वॉलेट्स वापरतात, कधीकधी तर क्रिप्टोकरन्सी पण वापरतात. त्यामुळे तो पैशांचा माग काढणं म्हणजे मनी ट्रेल शोधणं हे जरा गुंतागुंतीचं आणि वेळखाऊ काम असतं. पोलीस सध्या तेच करत आहेत. जे मोबाईल आणि डिव्हायसेस मिळालेत त्यातून माहिती काढून हा पैसा कुठे गेला याचा तपास सुरू आहे. त्यामुळे पुढे कदाचित खूप मोठी रक्कम आणि अजून काही लोक यात सामील असल्याचं उघड होऊ शकतं. शक्यता आहे तशी.
इतकी मोठी कारवाई यशस्वी झाली यामागे नक्कीच पोलीस दलात चांगलं नियोजन आणि नेतृत्व असणार. कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाली ही कारवाई? कोणती टीम होती यात?
हो, नक्कीच. अशा मोठ्या कारवायांसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन आणि वेगवेगळ्या टीम्सचं कोऑर्डिनेशन खूप महत्वाचं असतं.
ही कारवाई वाराणसीचे पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त गुन्हे यांच्या थेट देखरेखीखाली झाली. यात फक्त सायबर क्राईम पोलीस स्टेशनच नाही, तर सायबर सेल वाराणसीचं पण मोठं योगदान होतं. या दोन्ही टीम्स मिळून एक मोठी जॉईंट टीम बनवली होती आणि या टीममध्ये inspector, sub inspector, head constable, constable असे सगळेच होते. सगळ्यांनी मिळून काम केलं म्हणूनच हे एकोणतीस लोक पकडले गेले. खरंच हे टीमवर्कचं चांगलं उदाहरण आहे.
आता जरा कायदेशीर बाजू बघूया. या आरोपींवर काय काय कलमं लावली आहेत, म्हणजे गुन्हा किती गंभीर मानला जातो हे कळेल.
हो, यात लावलेली कलमं बघण्यासारखी आहेत. पोलिसांनी एफ आय आर नोंदवला आहे, त्याचा नंबर आहे शून्य शून्य तीन तेवीस वीस पंचवीस. हा गुन्हा cyber crime police station, Varanasi आयुक्तालयात नोंदवलाय आणि यात त्यांनी भारतीय न्यायसंहिता बी एन एस आणि I T act दोन्ही कायद्यांची कलमं वापरली आहेत. बी एन एसची कलमं तीनशे अठरा दोन आणि तीनशे अठरा चार आहेत, जी मुख्यत्वे फसवणुकीशी संबंधित आहेत, चीटिंग. तसेच कलम एकसष्ट दोन हे गैरवापराशी संबंधित आहे आणि I T ॲक्टचं कलम सिक्स्टी सिक्स सी म्हणजे ओळख चोरणं, आयडेंटिटी थेफ्ट आणि सिक्स्टी सिक्स डी म्हणजे कम्प्युटर वापरून वेषांतर करून फसवणूक करणं.
अच्छा.
तर या कलमांवरून स्पष्ट होतं की पोलिसांनी याला फक्त साधी फसवणूक नाही मानलं, तर यात सायबर क्राईम आणि तंत्रज्ञानाचा गैरवापर हे मुद्दे पण गंभीरपणे घेतले आहेत. तपास अजून सुरू आहे अर्थात.
म्हणजे फसवणूक तर आहेच, पण त्यात तंत्रज्ञानाचा वापर, ओळख चोरणं हे सगळं आल्यामुळे गुन्हा खूप गंभीर बनतो.
हम्म.
तर ह्या सगळ्या घटनेचा आणि माहितीचा आपण व्यापक अर्थ काय घ्यायचा? काय दिसतंय यातून?
याचा सरळ अर्थ असा आहे की शेअर बाजाराचं जे एक आकर्षण आहे लोकांमध्ये, झटपट श्रीमंत होण्याची जी इच्छा आहे, त्याचा गैरफायदा घेतला गेलाय. आणि हे कोणी एकट्या दुकट्याने नाही केलेलं, तर अत्यंत संघटितपणे चालवलेली ही एक मोठी सायबर फसवणूक होती. बनावट कॉल सेंटर, खोट्या जाहिराती, खोट्या पुरावे दाखवून विश्वास जिंकणं, मग लोकांच्या नकळत किंवा त्यांना भाग पाडून ट्रेडिंग करणं आणि त्यावर भरमसाठ ब्रोकरेज लावून पैसे उकळणं, ही यांची ठरलेली पद्धत होती.
वाराणसी पोलिसांनी एकोणतीस लोकांना पकडलं हे खरंच खूप मोठं यश आहे. कौतुकास्पद कामगिरी आहे. यामुळे अशा दुसऱ्या रॅकेट्सना पण थोडा चाप बसेल अशी आशा आहे. पण यातून शिकण्यासारखी गोष्ट हीच की ऑनलाईन जगात विशेषतः पैशांच्या बाबतीत किती सावध राहायला पाहिजे. सोशल मीडियावर जे काही चमकताना दिसतं ते सगळं सोनं नसतं, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
अगदी खरं आहे. आणि आपण फक्त या एका घटनेपुरतं पाहिलं तर ते पुरेसं नाही. आपण जर व्यापक विचार केला तर ऑनलाईन आर्थिक फसवणुकीचे प्रकार किती वेगाने वाढत आहेत आणि ते किती म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, सोफिस्टिकेटेड होत चालले आहेत हे दिसतं.
काही वर्षांपूर्वी फक्त साधे ओ टी पी स्कॅम्स ऐकायला यायचे. आता बनावट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्स आहेत, क्रिप्टो स्कॅम्स आहेत, वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली फसवणूक होतेय, कितीतरी प्रकार आलेत.
बरोबर.
आणि गुन्हेगार आता फक्त टेक्नॉलॉजीचं नाही वापरत, ते माणसाचं मानसशास्त्र पण वापरतात. म्हणजे विश्वास कसा जिंकायचा, भीती कशी दाखवायची किंवा लोभाला कसं खतपाणी घालायचं याचे ते एकदम माहीर झालेत. त्यामुळे सोशल मीडियावरून किंवा अनोळखी लिंक्सवरून आलेल्या ऑफर्समध्ये खरी संधी कोणती आणि फसवा सापळा कोणता हे ओळखणं खरंच खूप कठीण होत चालले. आणि जसं तुम्ही म्हणालात, या प्रकरणात लावलेली बी एन एस आणि I T ॲक्टची कलमं या गुन्ह्यांचं गांभीर्य दाखवतायत आणि पैशांचा तपास अजून सुरू आहे. त्यामुळे हे रॅकेट किती खोलवर पसरलं होतं, यात अजून कोण कोण आहे, हे सगळं पुढे येईलच. कदाचित यात आणखी मोठे मासे सापडतील किंवा हे रॅकेट आंतरराज्यीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर पण असू शकतं. काही सांगता येत नाही अजून.
या सगळ्या चर्चेतून हे तर स्पष्ट आहे की सायबर गुन्हेगार सतत नवनवीन मार्ग शोधतायत. मग अशावेळी आपण स्वतःला कसं वाचवायचं? काही धोक्याचे इशारे असतात का, म्हणजे रेड फ्लॅग्स, ज्याकडे गुंतवणूकदारांनी लक्ष द्यायला हवं?
हो, नक्कीच आहेत. काही गोष्टींकडे लक्ष ठेवलं तर धोका टाळता येऊ शकतो. पहिलं म्हणजे कोणी जर अवास्तव नफ्याचं आश्वासन देत असेल, म्हणजे खात्रीशीरपणे खूप जास्त रिटर्न, तेही कमी रिस्कमध्ये, तर ते संशयास्पद आहे. शेअर बाजार नेहमीच जोखमीचा असतो हे लक्षात ठेवावं.
हम्म, बरोबर.
दुसरं म्हणजे पैसे गुंतवण्यासाठी जर कोणी खूप दबाव टाकत असेल, आत्ताच गुंतवा, ऑफर संपेल, जास्त पैसे टाका, असं काही असेल तर सावध व्हा. तिसरं, जर कोणी तुम्हाला अनोळखीत ॲप्स किंवा सॉफ्टवेअर डाउनलोड करायला सांगत असेल तुमच्या फोनवर किंवा कम्प्युटरवर, विशेषतः रिमोट ॲक्सेस देणारं सॉफ्टवेअर, हा मोठा धोका आहे.
हो, हे तर फारच धोकादायक.
चौथं, फी किंवा चार्जेसबद्दल अस्पष्टता. ब्रोकरेज किती, इतर फी काय हे स्पष्ट न सांगणं किंवा ते खूप जास्त असणं. पाचवं, पैसे काढताना अडचणी येणं, म्हणजे गुंतवलेले पैसे किंवा नफा काढायची वेळ आली की प्रक्रिया खूप किचकट करणं किंवा अडथळे आणणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सहावं म्हणजे सेबी रजिस्ट्रेशन तपासणं. भारतात शेअर ट्रेडिंग किंवा सल्ला देणारी कोणतीही कंपनी किंवा व्यक्ती सेबीकडे नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे. ती आहे की नाही हे नक्की तपासावं.
हे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत, सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखे आहेत. तर आजच्या या सविस्तर चर्चेनंतर एक शेवटचा विचार मनात येतोय, जो आपल्याला कदाचित भविष्याबद्दल विचार करायला लावेल. बघा, एका बाजूला आपण डिजिटल इंडिया म्हणतोय, ऑनलाईन व्यवहार वाढतायत, तंत्रज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचतंय, हे सगळं चांगलं आहे. पण त्याच वेळी त्याचा वापर करून होणारी फसवणूक इतकी प्रगत, इतकी संघटित आणि इतकी मोठी होत चाललीय. मग प्रश्न हा पडतो की या ऑनलाईन जगात सामान्य माणसाने खरं काय आणि खोटं काय हे ओळखायचं कसं? फक्त आपण सावध राहणं पुरेसं आहे का? किंवा आपली पोलीस यंत्रणा, आपले कायदे यांना अजून सक्षम करण्याची गरज आहे? किंवा लोकांना सायबर साक्षर करण्यासाठी अजून प्रभावी मार्ग शोधण्याची गरज आहे? यावर खरंच आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.